राम राम म्हणलं काका.
राम राम.
बरं आहे का तुमचं?
बरं आहे.
काय म्हणतो पाऊस?
पाऊस चांगला आहे राव.
एकदम ओके. बरं उरका बरं लवकर, लग्नाला न्यायचं तुम्हाला.
हा, लय पाऊस पडला.
आता लास्टचं लग्न आहे सासऱ्याच्या बापाचं.
सासऱ्याच्या बापाचं आहे का?
हो, आजू सासूचं वड भरा नाही, मिवणीचं मोतर आहे, सासूचं जावळ आहे, माझी वरात आहे. खायला कमी नाही केलं लग्नामध्ये.
काय काय केलंय?
वाळूची बुंदी, चिखलाच्या पुऱ्या, मिठाचा लाडू, शेंबडाची भाजी, थुका लावून चपात्या आहेत, गुचिडाचा ठेसा आहे तोंडी लावाला. पाय बांधून बसायचं, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी प्यायचं, भीतीला तोंड पुसायचं बघ.
आम्हाला वाळूची वाळूची बुंदी चावून का?
चावते का आता? सगळ्या जणांना चावते, तुम्हाला का म्हणून चावायचे नाही? हो
हा, बरोबर आहे. लोखंडाचे दात आहेत आमचे.
नाही, प्लास्टिकचे दात आहे तुमचे आता.
असं आहे ना.
हो, आता तुमच्या नावाचं वारंट निघलं म्हणते, बैलगाडीच्या काचा फोडलेत रात्री तुम्ही.
बैलगाडीला काचा नाहीत ना आमच्या, बघा ना मागं.
नाही, तुम- तुमच्या गाडीला नाही का? आमच्या गाडीला होते की रात्री, तुम्ही फोडलेत की रात्री.
हा हा हा, तिथं आलो आणि फोडून टाकल्या, बरोबर आहे.
हो, रेल्वेची हवा सोडून दिली, हेलिकॉप्टर पंक्चर करून टाकलं. काय करायचं, केस लांबायची का मिटवायची तुमची?
रेल्वेला चाक टायरचे आहेत का?
हो, टायरचे चाक होते, त्यासाठी हवा सोडून दिली तुम्ही डायरेक्ट. काय करायचं, केस लांबायची का मिटवायची?
लांबवा ना केस.
लांबवायची का? बरं, भारतातले माणसं आहेत म्हणून सोडून देतो.
हा, लांबवा.
आपल्याला द्यायचं बघा. आता साहेब आलेत वगैरेला निघाले, पगारीला दंगल पेटले का निघले निघाले घरी.
असं आहे का?
चला काकू चला लग्नाला चला, लग्नाची हवा बेडबाजा लावा, कुत्री घ्या काकाला आणि पोरं बांधा खांबाला. एकीचा शेंबूड तिघे जणी पुसायचं आणि जेवायला बसायचं बघा. कुठे गेली धुरपी शेंबूड उरपी, कुठे गेली पारू नवऱ्याला मारू, कुठे गेली जाऊशी बरं आहे का मावशी? आता लग्न माझ्याकडे आणि खर्च तुमच्याकडे.
किती लागन खर्च?
आ शिपाशी शिपाशी लागतोय बघा आता लग्नाला.
किती लागन? मिरच्याच्या खळ्यावर देईन मग.
हो, मिरचीच्या खळ्यावर आहे आता. आता लग्न ठरवलं बघा वैतागवाडीला झाडावर लग्न आहे.
हा, मिरच्याचं खळं आहे बत्तीस तारखेला, त्या खळ्यावर या.
हा, लग्न ठरवलं म्हणलं बघा आता वैतागवाडीला लग्न आहे, झाडावर लग्न ठरवलं पावसा पाण्यामुळं.
पाण्या पावसाचं, पाण्या पावसाचं.
हो, पाण्या पावसामुळं. आता बिगर चार चाकाची बी गाडी गेली बघा झाडावर उभा हरभऱ्याच्या.
साहेब, तुम्हाला कॉमेडी चांगली येत नाही, तुम्ही काय करा, आमच्या बैलाचा मुका घ्या, तुम्हाला कॉमेडी चांगली येईन म्हणजे.
हो हो, घ्यायचं की आता. हो, यायचं घ्यायचं की आता.
घ्या ना, घ्या ना मागे मुका, बसलेल्या बैलाचा मुका घ्या, जाऊ द्या.
ब- बत्तीस तार बत्तीस तारखेला आता घ्यायचं मग आता त्यांचं. अजून त्यांचं परमिशन वाढलं नाही आता.
बैलाचं का लय परमिशन वाढलंय.
हो, आमचं परमिशन वाढलं आता. आधी पी एस I होत, आता बायकोचा मार खाऊन डायरेक्ट हवालदार झालं बघा.
हवालदार झाले.
हो, बायकोचा मार खाऊन
कितीक मार खावा लागतो रोजचं बायकोचा?
बरंच बरंच खावं लागतं आता बा- बायकोचा मार.
कितीक तरी कस कशाने खावा लागतो? लाता खावा लागतात का बुक्या खावा लागतात?
बुके.
होय.
उगाच पी एस I होत बघा, उगाच हवालदार झालो आता.
किती पगार आहे हवालदार झाल्यामुळं?
हा, बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का निघाले घरी.
पगार बी नाही.
हा, पगार बी नाही, सरकार पगारच देत नाही आम्हाला.
शिक्षण किती झालं साहेबाचं?
आ- आ?
शिक्षण
सर नापासून मी पास आहे.
बरोबर आहे, खरं आहे तुमचं.
हो, खरंच असं. आता राहायला अलीकडे जिल्हा पलीकडे,
तालुका घरात आहे.
तालुका घरात आणि सगळीकडे राहायला.